Shiv Sena Parnaka विभागातर्फे शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे दिनांक 27 जुलैच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना उपशहर प्रमुख दिनेश शेट्टे यांनी इयत्ता 9वी व 10वीच्या गरीब व गरजू विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकाचे सेट दिले. सुमारे 65 ते 70 विद्यार्थ्यांना ह्या नव्या पुस्तकांचा लाभ मिळाला. कल्याण छत्रपती शिवाजी मंडळाचे अभिनव विद्या मंदिर ही शाळा गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना आपल्या शाळेत सामावून घेत असते. अत्यंत अल्प उत्पन्न गटातील विद्यार्थ्यांच्या पालकांकडे वह्या, पुस्तके, युनिफॉर्म घेण्यासाठी पैसे नसतात. शासन 9वी व 10वी विद्यार्थ्यांसाठी मोफत पुस्तके देत नाहीत, म्हणून सामाजिक भान ठेवून विद्यार्थ्यांसाठी सार्थकी लावण्याच्या हेतूने दिनेश शेटे यांनी आपल्या आपात परिवाराला आवाहन केले आणि सामाजिक भान असलेले डॉक्टर प्रशांत पाटील यांनी त्याला त्वरित प्रतिसाद देत आपल्या मित्रपरिवाराकडून हे सेट्स उपलब्ध करून दिले. त्याला इतर दानशूर व्यक्तींची पण साथ लाभली. सदर कार्यक्रम अभिनव विद्या मंदिर इथे मान्यवरांच्या हस्ते पार पडला. हा कार्यक्रमाच्या वेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण शहर प्रमुख सचिन बासरे, उपशहर प्रमुख वंडार कारभारी, महिला शहर संघटक सुजाता धारगळकर मॅडम, वासंती दाडकर, अश्विनी नाटकर, पारनाका शाखा प्रमुख पंकज माने, डॉक्टर प्रशांत पाटील, मुख्याध्यापक संपत गीते सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्देश आणि प्रास्ताविक उपशहर प्रमुख दिनेश शेट्टे यांनी केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन आणि छत्रपती शिवराय सरस्वती देवी पहिले डॉक्टर आनंदी गोपाळ जोशी यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून अभिवादन झाले. विद्यार्थ्यांनी छान असे स्वागत गीत आणि स्तवन सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सर्व मान्यवर आणि पुस्तक देणगी दाखल मदत करणाऱ्या सर्वांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
राजा शिवछत्रपतीची देवता सरस्वती यांना वंदन करून आज शिवसेना पारनाका विभागीय शाखा आणि कल्याणकर कल्याणकर संस्था यांच्या माध्यमातून जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, मोफत पाठ्यपुस्तकं वह्या वाटणे यांचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला उपस्थित व्यासपीठावरील आमचे सगळे सहकारी आणि डॉक्टर प्रशांत पाटील यांनी या कार्यक्रमासाठी मदत केली. खरं तर गेल्या वर्षी पण मी या कार्यक्रमाला आलो होतो. गेल्या वर्षी पण आपण कार्यक्रम केला. या सगळ्या कार्यक्रमाच्या पाठीमागे मुख्य आता ते सर म्हणाले की मदत तर ही झालीच पाहिजे, पण एक खंत आहे आम्हाला की मराठी शाळांची जी पटसंख्या आहे ती कमी कमी होत चाललेली आहे. तर मग याच्यासाठी काय केलं गेलं पाहिजे? कारण शैक्षणिक धोरण ठरवणं हा आमचा अधिकार नाही. आम्ही एका शहर लेवलवरती काम करतो, पण जे राज्याच्या लेवलवर काम करतात, मग ते शिक्षण सचिव असतील, शिक्षण मंत्री असतील किंवा विविध सामाजिक संस्था असतील, यांना सुद्धा तुम्ही या बाबतीत काही आवाहन केलं पाहिजे. कारण फक्त मराठीत बोला, मराठी कार्यक्रम झाले पाहिजेत, मराठी भाषा टिकली पाहिजे, हे बोलणं फार सोपं आहे, परंतु ते करण्यासाठी मूळ त्याचा जो पाया आहे तो म्हणजे शिक्षणाचा पाया आहे. तर शिक्षण तुमच्या मातृभाषेतनं होत नसेल तर मग पुढे सगळंच कठीण आहे. आणि आज या शहरावरती इंग्रजी शाळांचं मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमण होतं असं मी म्हणेन की प्रत्येकाला वाटतं की एक स्टेटस असावं, माझा मुलगा कुठे शिकतो, तर तो ICSE बोर्डला आहे, CBSE बोर्डला आहे किंवा अनेक अशा शाळा आहेत, इंटरनॅशनल स्कूल आहे. परंतु मला सांगा,
आपला हात त्यांना द्यायला पाहिजे, त्यांच्याकडनं आपण मदतीचा हात घ्यायला पाहिजे. हा एक एकमेव उद्देश ठेवून मी हा कार्यक्रम केला. मी काय फार मोठं काय केलेलं नाही आहे. थोडीशी काही जुळवाजुळव करून काय करता आलं तशी थोडकी मोडकी जुळवाजुळव करून आपल्याला थोडं सहकार्य करण्याचा मी माझा भाग उचललेला आहे. एवढं बोलून माझी दोन शब्द संपवतो.
प्रथम 27 जुलैला माननीय उद्धव साहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे. त्यांना या बालगोपालकडून आणि कल्याणमधले आम्ही सर्व कल्याणकरांकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा आम्ही ॲडव्हान्समध्ये देतो. बाकी आमच्या भावना त्यांच्यावर पोहोचवा, कारण उद्धव साहेबांबरोबर म्हणजे आपण कोविड काळ बघितलं असणार की जे नेतृत्व आपल्याला महाराष्ट्राला होतं, त्यावेळेला कल्याणमध्ये पण जी कोविडची बिकट परिस्थिती होती, तेव्हाच्या सरकारला जी मदत आपण केली ती कल्याण डॉक्टर आर्मीच्या माध्यमातून केली. तर ती आठवणी आज जागृत झाल्या. मी मुलांना एवढंच सांगेन की मुलांनो, आज जी काय आम्ही मदत तुम्हाला करतोय, असं समजा आम्ही तुम्हाला एक लोन देतोय, त्या लोनची परतफेड तुम्हाला जी करायची आहे तो तुम्ही अभ्यास करून आणि इथे बसलेले सर्व विद्यार्थ्यांनी यशाची अशी पायरी घ्यायची की तुम्ही मोठे झाल्यानंतर तुम्ही जे कमवणार त्याच्यातून तेव्हा जे गरजू विद्यार्थी असतील त्यांना तुम्ही सर्वांनी मदत करायला पाहिजे. ही भावना लक्षात ठेवा.
आज आपण अभिनव विद्या मंदिरात मोफत पुस्तक आणि वह्या वाटप आपण 9वी आणि 10वीच्या मुलांसाठी करत आहोत. कोविड काळात जसं आपण कल्याण डॉक्टर आर्मी स्थापन केली आणि त्या निमित्ताने आपण सर्व कल्याणमधले डॉक्टरांना एकत्र येऊन कल्याण डॉक्टर आर्मीच्या माध्यमातून कोविडच्या संकटात आपण चांगलं काम केलं आणि त्याच्यामुळे आपलं कल्याणला वाचवण्यात आपल्याला जे यश आलं त्याच धर्तीवर आणि जसं गुढीपाडव्यामध्ये आपण सर्व कल्याणकरांना जोडून 4 दिवसाचा पाडवा उत्सव आपण जोरात साजरा केला, तसं या गरजू विद्यार्थ्यांसाठी आपण आज कल्याणमधले बरेच नागरिकांना अपील केलेलं की तुम्ही या गरजू विद्यार्थ्यांना मदत करायला, आणि त्यासाठी आपल्या कल्याणमधले 32 नामांकित कल्याणकर एकत्र आले आणि त्यांनी या मुलांसाठी आज मोफत वह्या आणि पुस्तकं दिलेत. त्या कार्यामध्ये दिनेश शेट्टी साहेबांचं आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन भेटलं, कारण त्यांनीच आम्हाला जेव्हा अपील केलं तर हे आम्ही पॉसिबल करू शकलो. तर आपण जर हा कोलॅबोरेटिव्ह अप्रोच आपल्या शहरासाठी प्रत्येक क्षेत्रात जर ठेवलं तर डेफिनेटली आपल्या कल्याण शहराचं स्मार्ट सिटीकडे जी वाटचाल होत आहे त्याच्यात कल्याणकर म्हणून जे आपला सहभाग आहे ते महत्त्वाचं योगदान होईल. कारण आज आपण काय होतो, सरकार आणि प्रशासनावरती निर्भर राहतो, पण माझं नेम कल्याणकरांना हे आव्हान आहे की आपण जेव्हापर्यंत कल्याणकर एक सामान्य नागरिकांनी आपलं महत्त्वाचं योगदान दिलं नाही तर डेफिनेटली या शहराचं स्मार्ट सिटीकडे वाटचाल होणार नाही. तर प्रत्येक कल्याणकरांनी आपली जबाबदारी उचलायला पाहिजे, जे आज आम्ही या निमित्ताने केलेली आहे. तर सर्वांचे खूप आभार.
बोल. शिवसेना पारनाका विभागातर्फे आम्ही प्रतिवर्षी विद्यार्थ्यांसाठी आणि इतर सामाजिक गोष्टींसाठी कार्य करत असतो. आज विशेष म्हणजे माननीय शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शारदा मंदिर शाळेतील काही अभिनव विद्या मंदिर शाळेतील काही गरीब गरजू विद्यार्थी आहेत की ज्यांना 9वी 10वीची पुस्तकं मिळालेली नाहीत, त्यांना पुस्तकं उपलब्ध करून देण्यासाठी मला या शाळेचे मुख्याध्यापक श्री गीते सर यांनी मला आवाहन केलं होतं आणि ते मागील वर्षी पण त्यांनी केलं. त्याप्रमाणे आपण लोकसमूहातून, लोकवर्गणीतून, लोकांच्या जागरूकतेनुसार आपण ही पुस्तकं त्यांना अवेलेबल करून दिली. आता त्या पुस्तकाचा एक सेट जातो 700-750 रुपयाच्या वरती जातो. हे सर्व नवीन पुस्तकं आहेत आणि साधारणतः या शाळेतली 60 मुलं, इतर 15 एक मुलं, असे 70-75 मुलांना हे सेट द्यायचे म्हणजे तसं ते बजेट तसं मोठं आहे आणि ते लोक जागृतीशिवाय ते होणं तसं शक्य नाही त्या ह्याच्यामध्ये. आणि लोकांचा प्रत्येक सामाजिक गोष्टीमध्ये लोकांचा सहभाग असावा या जाणीवेने आपण माननीय डॉक्टर प्रशांत पाटील आणि इतर काही जण म्हणजे मित्र आहेत त्यांना मी थोडंसं आव्हान केलं की बाबा असं असं आपल्याला करायचं आहे. प्रशांत सर म्हणजे काय एकदम मोठं ॲग्रेसिव्ह पर्सनॅलिटी आहे. ते एकदा आपण काही बोललं, शब्द टाकला की ते त्यासाठी फार अग्रक्रमी असतात आणि त्याप्रमाणे त्यांनी एकाच रात्रीमध्ये मला त्यांनी त्यांचा सहभाग त्याच्यामध्ये दाखवला. त्याप्रमाणे आहे पुस्तकं अवेलेबल झाली. आपण पुस्तकांचं डायरेक्ट बुक सेलरला पेमेंट करून टाकलेलं आहे. पण